तर हे काय, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला, आज आहेत खिडकालीचा अड्डा, रामश्याम मैदान खिडकाळी. चला, आज सिंबा आणि फायरला चालवले. तशी बैल आपली तर आणलेली आज धुवायला. गोट्या नव्हती, गोट्यावर पाणी नाही. सकाळ सकाळ 10 वाजता येते, बघू शकता. आणि सिंबाच्या शिंगा रंगवल्या गीतने आता जस्ट मगाशी. आणि तिकडे बघा फायर फायर नफा होतो आम्ही, बघू शकता. आणि इकडे बारके आहे, पूजा करायला घेतली आज.
मी नाही करणार, तुला करायला लागणार आहे.
म्हणा, हे बघा. तर आई, चला आता पूजा करून घेऊ. मी तर फर्स्ट टाइम पूजा करता, बघूया कसा होता एक्सपिरियन्स. बघा, चला.
लाव.
खायला नाही तुला.
टिकली लाव, लाल कुंकू, कुंकू भंडारा दिया लाव.
ये पाहिजे ना.
मोरा. चल, ये ये पुढे. चल ना रे.
सिंबा.
तुझा हा लाव जुबदार दगडाला लाव. वरती उचलाय टिकली. डावा पाय कुठे?
दिवस ना.
डावा पाय नाही समजतो तो, डावा पाय ना यो. त्या साईडचा दुसरा पायला कोण लावेल? कमी कमी लाव. किती लाव फक्त. लाव इथं आता.
कुठं वरती?
अशी वरती नाही, खांद्याला लाव. खांद्यावर लाव.
कुठे
तिथंच लाव. बस. चांगलं टाक.
टाकू का लावू?
बस. लाव हे पाय. काय रे? हा हा, नसलं भेटून दे, ये. गादी घेऊन ये ती. लाल टिकली लावली तिथे.
वरती लावायचं.
कसा कसा? मधली मधली रे समोर. हा, बस, ये काही आहे. अशी उलटी नाही आणायची.
हा ए इकडे इकडे तू इथं ये.
जाओ जाओ, घर में जाओ.
हे जाऊ दे, चटकं दिल्यावर तो कदरी नाही करणार, मग चटकं द्यायची.
कुंकू टाक,
मग अशा शिंगा रंगून नव्हता देत, कसं बिसं पकडून आवरी तरी रंगोले.
कुंकू टाक, कुंकू
कुंकू
हे बा,
तिथं टाक, हात नाही.
थांब ना गीत.
बस निंबू ये, एक निंबू सोड, लिंबू ये. तो
ताकद लाव, ताकद लाव, ताकद लाव,
काय काय करते तुला
जिम पावर.
तीन पावर बस फोडून टाक तिथं.
अरे
तांबे टाक तिथं, टाक फेक तिथं. नारळ तर दोघांच्याकडे तीन तीन वेळा,
थांब रा.
तीन वेळा आला त्याच्याकडे. बरोबर.
तो नारल्याने पाणी करला.
कुठं
अंशू कुठे आले?
गेला? येतो का?
पाय कोंबरे हे कसं व्हायचं याचा पाय बी पडतं नाही ते महिलाच्या हात लावला पाय पडला
कुठं वा दादा? यो हात लावून दे.
करता है देखो भाभी कैसे चलेगा.
अरे आयात
जा तिथे घरा नाही.
तर काही चला आता बैला भरलेली आहेत.
तू
आता बैला भरले आपण, तर आता जाऊ खिडकालीच्या अड्ड्याला.
ऋषी,
आपली पोरं पण सध्या सज्ज झालेली आहेत सगळी जण.
ही आमची बॉडी, हे सिंबाचा फोटो झाले ना.
हे बघ, तू झालास का बारा? यात थोबार फुटलेला तो पोलीसचा गोला असेल तो इथं लागलेला आहे
हे बा,
5
पोरीने.
ह्यो असा
किलोचा
5 किलो
घासून गेला, घासून गेला,
घासून
घासून
लागला असता तर
लागला.
लागला.
राहिलो नसतो.
काही चला आता शर्यत जमले आपली पण, जाऊ नाव द्यायला. नाव द्यायला पोरा बघा फक्त. चला स्टारबक्सला चला, इथं जाऊ दे शर्यत बिर्यत. चला स्टारबक्सला जाऊ दे का विकास?
चला जवळच आहे ना.
5,000. ए ना स्टारबक्स नको, शालूला जाऊ ना इथं जवळ, डायरेक्ट निघले निघले बाहेर. मस्त एक चिकन अंडी मागू, चिकन अंडी मागू.
नको थांब, जिंकली आहो जाऊ, थांब जिंकली आहो जाऊ, जिंकली आहो जाऊ.
म्हणजे आपला काम फिट.
अरे चार आपला काम फिट.
KFC पाहिजे, KFC.
काय चला त्याचं नाव देऊ.
श्रेयांश जीवन
श्री आयुष्य जीवन पाटील शिरडोन खिल्लार ग्रुप जोरदार मसरा प्रसन्न रोहन भरत म्हात्रे दातिवली अशी प्रेक्षणीय गाडी मैदानात जमली बघा.
चला आता शरीर जमले. हे बघा कुत्रा चावलेला सकाळी इंग्लिशला जेवण आले तरी आड्यात आले. आता तसंच आपला सिंबा पण आलेला आहे. आज एवढे शांत मनाने कसं आले काय माहित नाही. दरवेळी नाटकं करत येतो, आज शांत मनाने आले. काही फडक्याच्या मारीचे पण शर्यत जमले, बघू शकता. आणि हा सिंबा बघा एवढा शांत उभा आहे आज, सुंदर आहे. भरपूर प्रकारे कासव धरले, बघू शकता. सिंबाची नाटकं बघू शकता. असा अड्डा खिडकाळीचा. बघूया आता काय होतो आपल्या गाडीचा. विघ्नेश बघू शकता गाडा पकडून, गाडा मालक विघ्नेश, हे विघ्नेश बरोबर बरोबर गाडा पकडायला लागले त्याला. जा खाली जा जेवण.
सिंबाले इथं सावलीन ठेवता, सुंदर आहे तिथं.
पळतात आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. कोण होतं बिंजोरचा मानकरी आणि इकडं निर्वाद वर्चस्व.
अरे यार, आपलीच गाडी आहे, टायर निघले तरी पण गाडी जिंकली. एकदाशी आपली गाडी जिंकलेली आहे.
गाडी आले बघा पायथ्यावरती, कृपया लक्ष द्या समोर.
लक्ष द्याव समोर, गाडी येते पायथ्यावर, आहो चक्का नाहीये तरी देखील कदाचित मैदानामध्ये प्रयत्न सुरू बघा वासराचे आणि अखेर
बघा.
आपल्या गाडीचा टायर निघलेला तरी पण गाडी जिंकली. एक नंबर. हा जिंकली. तर आपल्या गाडीचा वाटतं चाक निघला तरी पण.
चाक निघून गाडी पुढे गेले, चाक निघून गाडी गेली. एक नंबर. ह चाक मामा टाक मामा. आनंद ना गाडीचा चाक निघून.
चाक करून गाडी म्हणतो.
जर गाडीचा चाक नसता निघला तर गाडी अंतरान होती. चला म्हणतान कसा वाटतो? चाक निघून गाडी निघाली आपली. जर चाक नसता निघला तर अंतर होता ना आज. हो ना. तर चला मार्ग्या कसा वाटतं?
वाटतं चाक निघाला.
जर चाक नसता निघाला तर गाडी अंतरात होती.
आता काय माहिती काय झालं ते बघितलं नाही मी, पण चाक निघालेला भीती वाटली.
चाक निघाला म्हणून आज चाक निघत दरपालीला. हे दरपालीला योच चाक निघत, दरपालीला वर योच चाक निघत.
मागच्या पालीला पण मागच्या वर्षीच वाटतं सिम्बाच्या गाडीचा पण योच चाक निघलेला.
हा सिंबाच्याच गाडीला, सिंबा आणि सुंदरच्याच गाडीला योच चाक निघलेला. ते पण पहिली का दुसरी शर्यत आहे सिंबा आणि सुंदरची. बाई रंगवार.
याच अड्ड्यात वाटतं.
नाही नाही.
हे
गणपती बाप्पा.
हो जपान, जपान हो, जपान हो.
तू त्यांना घेता, तू त्यांना घेता, तू त्यांना घेता आता.
काम करताना आगाने.
आता सिंबा आणि सुंदरचा गुलाल झालेला आहे आणि इथं फायर पण मारले. तर म्हणताना काय बोलणार आज गुलाल झाल्याबद्दल?
आज चांगली गाडी झाली.
तर कालती जर बरीच जण बोललो होतो वासरू पळणार का नाही आपला सिंबा.
खालती खालती बरीच जण बोलली होती का वासरू आहे सुंदरला, वासरू पळेल का?
हा
वासराचा काम केला, सुंदरने सुंदरचा काम केला.
बरोबर, दोघांनी दोघांचा काम केला.
आणि ही जोडी बघून सिंबा सुंदरची आठवण झाली आज.
जर चाक हा, आणि आपले सिंबा सुंदरच्या टायमाला
वासरू पण लय पळाला, गाडीचा चाक निघून पुढे शर्यत केली.
जर आपले सिंबा आणि सुंदरची शर्यत होती तेव्हा पण पहिल्यांदा चाक निघाला होता.
चाक निघालेला, हा, तेव्हा पण जिंकलेली,
मोठे सिंबाची शर्यत होती सुंदरच्या बरोबर, आणि आता पण पहिलीच शर्यतला चाक निघाला आपला.
जिंकली.
तर चला, आनंद आहे आपल्याला गुलाल झाल्याबद्दल. तर चला बघला तर आपली दुसरी शर्यत पण करू. इथं बारके आहे, बारकेच आहेत. गाईज आता मथुर चालले खाली. कोण आहे काय माहिती पेरा. पब्लिक बघा, शर्यत बघायला जावंच आपण. चला, एवढे ऊन आहे ते पण जाणार नाही.
आज धमाका घोटचा दर्जा मथुरला.
घोडचा सर्जा आहे का? घोडचा सर्जा आहे मथुरला पेरा. इकडचा घोडचा सर्जा आला, मथुरला पेरा आहे. चला गाईज, मथुरची गाडी सुटली आहे.
फाकली गाडी, फाकली गाडी, गाडी फाकली बोलतो.
मथुरची गाडी सुटली.
हो, एक गाडी गेली.
गाईज, वादलची गाडी फाकली वाटतं. मथुर झाला ना बादशाह. आणि घोडचा सर्जा आणि बघू शकता बादशाह.
आणि क्राऊड बघा, बघू शकता इंदोरचा बादशाह Mathur मामा आहे मामा. आणि बघू शकता गाईज फुल क्राऊड आहे.
Side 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 side.
ह्यो आमचा GP म्हणजे गीत पाटील आणि तो KPचा फोन वापरतो. KP म्हणजे कनिष पवार. बाय.
वास दोन्ही आपली सिंबा आणि फायरचा फेरा होता इथं. अशी गाडी पळा तर तुम्ही बघा. अरे सिंबा.
आणि बघा आता मगाशा गाडीचा पंचांनी बघून सामना घोषित केलेला आहे. आताची जी गाडी होती त्याचा सामना घोषित केलेला आहे. गुलाल पंच दोघांना गुलाल द्या.
विचार रे पाकाचे. उषा.
खेचतोय तो, खेचतोय तो.
गाईज, मथुरचा फेरा आहे.
आता उद्या हो सारख्या आता.
मथुर हे बघू शकता.
मसूर आली बघ.
मथुरचा फेरा. मथुर.
मसूर मागे पडला, मसूर मागे पडला.
सुतावा गेम करीन तो.
चला, मी बोल ना फ्यारा. चला.
गाईज, गाडी सुटली. एक शिगा चंद्र फाजीलराव आणि महबूब. एक शिंगा चंद्र गेली, चंद्रची गाडी गेली. तर पुढे काय होतं बघूया. अजीरराव आणि महबूबा.
चंद्र कमी झाला.
चंदरची गाडी गेली. चला, आता चाललो घरी. तर आज आपल्या दोन्ही घरच्या गाड्या बनायला. एक याचा फेरा काढला फायर आणि सिंबाचा, आणि सुंदरचा आणि सिंबाचा शर्यत केली. तर चाक नसता निघला तर अजून शर्तीला मजा आली असती. तरी चाक निघून आपली गाडी गेली पुढे. तर चला, आपण पुढे पण पडलो गाडी आणि चला भेटूया. बाय बाय. आता तर फ्रेश होता मस्त की जाऊन झोपता, लई थकले. आणि आमची पोराही लई मेहनत घेतली इकडे बघा. यो पहिल्यांदा आलता अंशू, कसा वाटतं आज?
चांगला.
चांगला वाटतं शर्तीने येऊन?
हा.
हा, तर चाई चला, झोपता आता जाऊन गप. बाय बाय, भेटूया उद्या. उद्या बारक्याची ॲनिव्हर्सरी आहे. बारक्या, happy anniversary In advance.
Thank you, thank you.
आणि आज आलं तर म्हणजे आज रचना आज आलंच लागेल. उद्या पार्टी. तर चला, जाऊ आता घरी. चला, बाय बाय, भेटूया उद्याच.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.